श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोते हो आज माझ्या आवाजातून बाळूमामांचा संदेश आपल्यासाठी सादर करत आहे श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न नमस्कार प्रेमळ भक्तानो मामांचे असे संदेश प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्की दाबा याने तुम्हाला आपले व्हिडिओज पहिले मिळतील आणि मामांचे भक्तांवर आज जो संदेश जो व्यक्ती मन लावून पंधरा मिनिट ऐकेल त्याला मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांचे सर्व कुटुंब खुश होईल आणि तुम्ही नक्की भाग्यवान ठराल म्हणून तुम्ही तुमच्या सर्वात मोठी इच्छा मामा लवकरच पूर्ण करणार आहेत त्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे आणि मामावरील विश्वास तुम्ही दृढ ठेवला पाहिजे आणि तुमचा मार्ग पूर्ण अडथळे आता तेवढा दृढ असला पाहिजे मामा म्हणतात भक्तानो कृपा सतत होत असते मामांची कृपा झालेले नसते आपसं म्हणून चालत नाही नक्कीच तुमच्या जीवनावर जे काही तुमचे सर्व चूक मिळणार आहे त्या माध्यमातून आपला प्रयत्न सतत पोचत असतो म्हणून प्रामाणिक कर्म करत असताना आपल्याला मात्र भान ठेवायचं आहे की आपलं अंतर्मन एकमेकांसोबत जोडलं आहे हे भान विसरू नका आणि जी नाते आपण जोडत राहिलो पाहिजे एवढं मात्र निश्चित म्हणून तुम्ही लक्षात ठेवून मामांवर विश्वास ठेवा हवा तो आणि विश्वास तुम्ही शेवटपर्यंत टिकणार आहे तुम्हाला फक्त प्रयत्न करायचे आहेत आणि थोडा संयम ठेवून त्याचा आनंद घेतला पाहिजे या कलियुगात काय यशस्वी होण्याचं सूत्र असेल तर ते फक्त संयम आहे म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो ज्याच्याजवळ जास्त संयम त्यालाच देव पावणार आहे कर्मावर विश्वास ठेवून तुमच्या सर्व इच्छा ही सोडून द्या आणि तुमच्या रोजच्या कामाला तुम्ही मार्गी लागा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये यश आणि सुख हे नक्की येणार आहे विश्वास ठेवा चमत्कार हा एका दिवसात होत नसतो त्या चमत्काराला सुद्धा कर्माची जोड लागते आणि शेवटी विश्वाससुद्धा महत्वाचा असतो मनात देवाबद्दल भाव ठेवा आणि सर्व सोडून द्या माझ्या मामावर सुखी समाधानी आनंदी जीवन कसे जगावे आपल्या जीवनामध्ये सामंजस्य व सहकार्याची भावना हे माणुसकीचे एक रूप आहे शिवाय माणुसकी जपणूक केल्यामुळेच आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळे ठरतो पण आपण कधी कधी पुढे जाण्याच्या स्पर्धेचा धोका कपट देखाव्याचा आसरा घेतो खरं तर हे सर्व काही आपण आपल्या आनंदासाठी करत असतो पण इतकं करून ही शेवटी आपल्याला पदरात दुःखच येतं कारण तो रस्ता चुकीचा असतो म्हणून चुकी, चुकी जीवनासाठी काही टिप्स तुम्ही फॉलो केले पाहिजेत आवडतं काम करा काही लोक आपलं दैनंदिन काम आपण सामाजिक कार्यात सक्रिय राहतात काही लोक धार्मिक कार्यात सहभागी होतात तर कुणी आपल्या आवडत्या कामात चित्रकला किंवा गायनाच्या क्षेत्रात आपलं कौशल्य दाखवतात तज्ज्ञांच्या मते असे करणाऱ्या लोकांना मानसिक शांती आणि समाधान मिळते आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा आनंदी राहायचा असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा ही व्यक्ती कोणीही असू शकते आपण ज्याच्यावर प्रेम करतो आणि जे आपल्यावर अथांग प्रेम करतात तेही माणसं हा भावनेचा भुकेला असतो मनुष्य आणि रोबोटमध्ये फरक फक्त भावनेच आहे जे लोक आपली काळजी घेतात त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची चिंता असते अशाच लोकांना वेळ आणि प्रेम दिलं पाहिजे सरळ जीवन जगा आपली आर्थिक आणि सामाजिक स्थिती पाहूनच जीवन जगलं पाहिजे दुसऱ्यावर आपला चांगला प्रभाव पडावा म्हणून विनाकारण पैसे उडवण्याच्या वाचलेल्या पैशांची बचत करा शिकलं पाहिजे वस्तुस्थिती पाहूनच खर्च करायला हवा नेहमी आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून चालल्याने मनातील द्वेष कमी होतो प्रामाणिकपणे वागा मनुष्याच्या अंगी प्रामाणिकपणा असणं खरंच खूप गरजेचं असतं यामुळे माणसाला मानसिक शांतता मिळते मनात कपट असणाऱ्या व्यक्ती नेहमी काळजीतच असतात कारण त्यांना कोणतीही गोष्ट करण्यासाठी खोट्याचा आसरा घ्यावा लागतो त्यातूनच त्यांना आपलं भिंग फुटता की नाही याची भीती वाटतं शेवटी तुम्ही वचन पाळलं पाहिजे अनेक लोक विचार न करता दुसऱ्यांना वचनं देतात पण ती पूर्ण करता येत नाही अशा प्रवृत्ती आपल्याला सामाजिक प्रतिमेवर वाईट प्रभाव पाडते या उलट वचन पाळणाऱ्या लोकांना सगळ्यांचं प्रेम आणि विश्वास मिळतो आणि त्यांच्यावरही लोकांचा विश्वास असतो जीवनात तेच आनंदी राहू शकतात ही जगण्याची कला शिकतात तोच माणूस जीवनातील प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊ शकतो कारण त्याला माहीत असतं की जगात कोणतीही गोष्ट परिपूर्ण नाही प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीत काहीतरी कमतरता असते जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर जगातील कोणतंही दुःख तुम्हाला जास्त काळ दुःखी ठेवू शकत नाही जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखू शकत नाही तुम्हाला खरंच आनंदी व्हायचा असेल तर आयुष्यात नेहमी तुमचं मन सांगेल ते करा सर्वांचं ऐका पण तुमच्या ऐका आनंद तुम्हाला जीवन जगण्याची प्रेरणा देतो असेच बाळूमामांचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा तुमची सर्व आणलेली कामं ही नक्कीच पूर्ण होतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी ही अखंड राहील बाळूमामा म्हणतात नक्कीच जीवनामध्ये आनंदी राहण्याचे सोपे मार्ग आहेत सुंदर क्षण लक्षात ठेवा आयुष्यात जेव्हा कधी तुमचं मन दुःखी असेल तेव्हा तुमच्या भूतकाळातील सुंदर क्षणांची आठवण करा उदाहरणार्थ लहानपणीची खोड मित्रांसोबतची मजा एखाद्यासोबत घालवलेले सुंदर क्षण किंवा चित्रपटातील मनोरंजक दृश्य लक्षात ठेवा तुमच्या उदास चेहऱ्यावर आपोआप हसू येईल कोणाकडून ही अपेक्षा ठेवू नका आयुष्यात नेहमी आनंदी राहायचा असेल तर इतरांकडून अपेक्षा करणं सोडून द्या कारण प्रत्येक वेळी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि जेव्हा अपेक्षा तुटतात तेव्हा राग द्वेष मत्सर दुःख आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होत जे तुमच्या आयुष्यात दुःख आणि निराशा भरत त्यामुळं लोकांकडून अपेक्षा करणं थांबवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष द्या जीवन खरंच खूप सुंदर आहे ते सुंदरपणानं जगलं पाहिजे आयुष्यात येऊन आपण प्रत्येक गोष्ट अनुभवली पाहिजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळेलच असं नाही काही गोष्टी तुम्हाला यश मिळेल पण काही गोष्टी तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकवून जाते कोणतीही गोष्ट चुकीची झाली किंवा बरोबर झाली म्हणजे ती गोष्ट चुकीची नसते कारण ती गोष्ट तुम्हाला तुमच्या पायावर उभा करण्यासाठी सिद्ध करते जीवनात जगत असताना तुम्ही प्रत्येक गोष्टीकड बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे हे जग खूप सुंदर आहे प्रत्येकाला स्वार्थ असतो तुम्ही कधीतरी स्वार्थी बनलं पाहिजे जीवन तरच तुमचं उजाळात येईल तुमचं मित्र खूप महत्वाचे आहेत हे मान्य आहे पण तुम्ही त्यांना ज्या ठिकाणी भेटायला जाल ते घर आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या कुटुंबालाही पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे आपण मोठे झाल्यावर कामात आणि मित्रांमध्ये इतके व्यस्त होतो की आपण रात्रीचं जेवण करून घरी झोपतो पण तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा कदाचित तुमची आईसोबत किंवा वडिलासोबत किंवा भाऊ किंवा बहिणीसोबत अधिक सोयीस्कर असाल ज्याच्याशी तुम्हाला तुमची गुपित शेअर करा असं केल्यानं जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा कुटुंबातील एक अधिक विश्वासशाही व्यक्ती तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढू शकते तुमच्या काही त्रुटी आहेत हे मान्य करा प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि कमकुवतपणा वेगवेगळा असतो आपण आपल्या कमकुवतपणामुळे ओळखून त्या स्वीकारल्या पाहिजेत होय या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकत नाही जगात असे काही लोक आहेत जे आपल्यापेक्षा चांगले आणि चांगले काम करू शकतात हे आपल्या स्वीकारावे लागेलच मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त तुमच्या चुका स्वीकारा तुम्ही तुमच्या उणीवा ओळखा आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करा प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष असतातच पण जो त्या वेळेस सुधारून स्वतःला सांभाळतो तो पुढे जातो नेहमी सकारात्मक विचार करा आनंदी राहण्यासाठी आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे नकारात्मकतेचा मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम होतो असं झालं तर काय होईल तसं झालं तर काय होईल सर्व प्रकारच्या नकारात्मक विचारांना फटकारणं इत्यादी यातून तणावाशिवाय काहीही नाही नेहमी आनंदी वाटून घ्या शेअर केल्याने आनंद वाढतो हेही तुम्हाला ऐकलं असेलच त्यामुळे तुम्हालाही नेहमी आनंदी राहायचं असेल तर आजपासूनच आनंद वाटायला सुरुवात करा लोकांना त्यांचं जीवन आनंदाच्या रंगाने भरण्यास मदत करा यामुळे तुम्हाला आतून आनंद मिळेल त्यासोबतच तुम्हाला लोकांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वादही मिळेल लक्षात ठेवा तुम्ही जगाला जे काही देता त्याच्या दुप्पट परतावा मिळेल जीवन आनंदी होण्यासाठी आवश्यक असलेले अनेक गोष्टी मी करेन त्यापैकी काही कृती शारीरिक पातळीवर आहेत तर काही मानसिक पातळीवर आहेत असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याप्रेम त लवकर फुटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची अथांग अशी कृपा दृष्टी राही बाळूमामा म्हणतात शारीरिक पातळीवर कृतींपैकी सर्वात महत्वाची कृती म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेणं स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी प्रथम स्वतःच्या शरीरावर मनापासून प्रेम केलं पाहिजे स्वतःचे शरीर नीटनेटकं देखणं राखायचं इतकं की कोणालाही भेटल्यावर ती व्यक्ती आनंदित प्रसन्न झाली पाहिजे शरीर फक्त बाह्य समजून ते देखणं होणार नाही ते सतेज सुदृढ निरोगी राखलं पाहिजे त्या दृष्टीनं मी किंवा तुम्ही योगासनं किंवा व्यायाम सुरू करावंच पाहिजे नियमित व जीवन सुयुक्त आहाराचा अवलंब करा व्यसनापासून चार हात दूरच रहा शरीराबरोबरच मनाचं पोषण करण्यासाठी कलेचा आश्रय घ्या अत्यंत चिकाटीने गायन वादन नर्तन साहित्य चित्रपट नाट्यपैकी एकतरी कलेचा आस्वाद घ्यायला शिका शक्यतो एखादी कला आत्मसात करा माझी स्वतःची बौद्धिक शारीरिक मानसिक क्षमता लक्षात घेऊन माझ्या यशाचं लक्ष निश्चित करा आणि त्याचा पाठपुरावा करा अर्थात तुम्हाला हेही ठाऊक आहे केवळ यशामुळे उच्च पातळीवरचे मानसिक समाधान मिळू शकत नाही साफल्याचा आनंद पर पूर्वशाने मिळत नाही म्हणून कला क्रीडा ज्ञान क्षेत्रात उच्च प्रतीचे कौशल्य मिळवायचा प्रयत्न करा नोकरी व्यवसायाच्या बाबतीत आवडीचे क्षेत्र मिळेल असे सांगता येत नाही तुम्ही तुमच्या आवडीचे शिक्षण घ्या आवडीच्या क्षेत्रात उपजीविकेचे साधन मिळवण्याचा प्रयत्न करा तसं नाही मिळालं तर मिळालेल्या कामात अत्यंत आवडीने करा घेतलेल्या शिक्षणात मिळालेल्या ज्ञान माझ्या तुमच्या नोकरीच्यासाठी नक्की व्यवसायासाठी वापरा खात्री आहे की नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे तुमचं आयुष्य सुख समाधानी होणार आहे म्हणून जीवन जगत असताना काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचा एक नवीन मार्ग मिळणार आहे जीवन जगा हो आनंदाने सर्वांशी बोला प्रेमाने जीवन अनमोल जान मानवा राहतू मिळून सुखान जीवन जगा हो आनंदाने खरोखरच आपल्या सर्वांनाच आनंदाचे जीवन जगायला आवडत पण खरं आहे विचार आपल्या मनाला आपण रोज आनंदी जीवन जगतो का आजच्या धावपळीच्या धाकधकीच्या काळात प्रत्येक जण आपापल्या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून धावपळ करत असतो कोणालाच कोणासाठी वेळ नाही थोडा हसावं बोलावं बसावं पण इतका निवांत वेळ कुठला उपभोगात आपण सर्वच जण कामाच्या तणावात खरा आनंद उपभोगतच नाही खऱ्या अर्थाने आपण जीवन जगतच नाही जीवन जगत नाही असं म्हणावं लागेल एखादी गोष्ट आपल्याला मनाप्रमाणे घडली की आपण किती आनंदी होतो पण मनाविरुद्ध घडली तर आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता येत नाही म्हणून कुठलीही गोष्ट फार मनाला लावून घेऊ नका त्यातून मार्ग काढता आला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे म्हणून जीवन जगत असताना विशेष म्हणजे आनंद ह्या शोधता आला पाहिजे आपल्याला सर्वच गोष्टीतून आनंद मिळवता येतो पण त्यासाठी आपलं मन हृदय समुद्रासारखं विशाल असावं लागत मोठ्या आनंदाची संधी मिळेल किंवा नाही पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद साजरा करून भरपूर आनंद मिळवू शकतो त्यासाठी जीवनाकडे पाण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवला पाहिजे नेहमी मन मोकळं असलं पाहिजे की विशेष म्हणजे आपलं मन नेहमी रित ठेवावं कोणाविषयी मनात आडी धरू नये कोणाचा राग द्वेष मत्सर करू नये मोठ्या मनानं नेहमी सर्वांना माफ करता आलं पाहिजे कुठल्याही गोष्टीची काळजी न करता वाटचाल केली पाहिजे कुठल्याही गोष्टीची चिंता विचार आपल्याला आनंदापासून परावृत्त करत असतात त्यामुळं जीवनाचा निखळ आनंद आपण उपभोगू शकत नाही म्हणून जीवनात सकारात्मक मित्रांची निवड केली पाहिजे चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला पाहिजे कोणाशीही शत्रुत्व वैर घेऊ नये कोणाविषयी आकसही धरू नये ज्यामुळं आपलं आयुष्य कठीण बनतं त्या गोष्टींचा आपल्या मनाला त्रास होतो ती न केलेलीच बरी कारण त्यामुळे आपल्या जीवनातील आनंद संपत जातो नेहमी दुसऱ्यांची मैत्रीपूर्ण व्यवहार असला पाहिजे मैत्रीपूर्ण संबंध असले पाहिजे आपण जसे वागू जसे बोलू तेच परत आपल्याला मिळतं त्यामुळे नेहमी सर्वांशी गोड बोलणं आवश्यक आहे सर्वांशी प्रेमानं वागलं पाहिजे चांगले आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा त्यासाठी आधी आपलं कुटुंब आनंदी ठेवावं आपण नकारात्मक राहिलो तर कोणतीही गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकत नाही म्हणून लहान लहान गोष्टीवर लक्ष देऊन त्याच्या मनापासून आनंद घ्या फार लांबचा विचार करत बसू नका दररोज प्रसन्न राहा उत्साही राहण्यासाठी सकाळ सायंकाळ वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा आरोग्य ही खरी संपत्ती आहे त्यामुळे तिची काळजी घ्यावी व आपल्या तंदुरुस्तीकडे लक्ष द्यावे स्वतःची तुलना कधीही कुणाशी करू नका कारण त्यामुळे दुःखाच्या वाट्याला दुःख चेत सर्व काही चांगलं होईल असा विश्वास सतत आपल्या मनात ठेवावा कितीही दुःख संकट आली तरी त्या हसत हसत सामोर गेलं पाहिजे समस्येचं समाधान शोधलं पाहिजे कशीही असो परिस्थिती वास्तव स्वीकारलं पाहिजे दोरीवर जरी लागलं चालावं चालता आलं पाहिजे त्यामुळे स्वतःवरचा विश्वास वाढतो भविष्याचा फार विचार करत बसू नये नेहमी वर्तमानात जगायला शिका असं नको व्हायला हो की भविष्याची चिंता करता करता वर्तमान हे आपलं खराब व्हायचं हो त्यामुळं नेहमी आपल्या मनासारख्या गोष्टी करा आनंद नेहमी वाटून घ्या तुम्ही इतरांच्या आयुष्यात सहभागी झालं तर तुमच्याही आयुष्यात कोणी सहभागी होईल त्यामुळे निश्चित राहा एकटेपणापासून दूर राहा ज्या गोष्टीपासून आनंद मिळाला त्या गोष्टी मनापासून करा मानसिक दृष्ट्या बळकट व्हा जीवन ही एक लढाई आहे त्यामुळे फार काळजी करू नका नेहमी सक्षम व आत्मविश्वासाने राहा चांगलं कार्य ही आपल्या चांगल्या कामाची पावती असते आजार होण्यापेक्षा त्याची भीती जास्त धोकादायक असते त्यामुळे आपण नकारात्मक राहिलो तर जगातील कुठल्याच गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकणार नाही आनंद हा आतून आला पाहिजे मनाला समाधान मिळतं शरीराला सुख मिळतं तसंच आत्म्याला आनंद मिळत असतो त्यामुळे मनात कोणताच अविचार नसावा हवं तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जावं निसर्गही आपल्याला बरंच काही शिकवून जातो मनाची निरोगी व्यवस्था म्हणजे आनंद व दृष्टीने आपल्याला पाहता आलं पाहिजे घडून गेलेल्या गोष्टीचा जा जास्त विचार केला की नैराश्य येतं त्यासाठी काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक केल्या पाहिजेत काही लोक भविष्याचा जास्त विचार करतात त्यामुळे प्रकृती बिघडते म्हणून नकारात्मक पुसून उमेदीने आनंदाने जगलं पाहिजे हे जीवन म्हणजे परमेश्वरानं दिलेलं एक गीत आहे ते कंटाळवानं न जाता उत्साहानं प्रेमानं आनंदात गेलं पाहिजे देखण्या घेण्यातून उत्साह प्रेम फुलवता आलं पाहिजे संवादातून आनंद देणं म्हणजे जीवन हो सुखदुःख अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात त्याला न घाबरता परिस्थितीवर मात करत कोणतीही परिस्थिती आनंदी राहिलं पाहिजे मनासारखं काम करणं म्हणजे आनंद सुंदर छान वातावरण निर्माण करणं म्हणजे आनंद फार अपेक्षा न धरता जे आहे ते स्वीकारणं त्यात समाधानी राहणं म्हणजे आनंद आवडीनुसार वेळ घालवा म्हणजे आनंद अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद मिळवू शकतो स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंद देऊ शकतो म्हणून आपल्या सर्वांनाच आनंदी जीवन जगता आलं पाहिजे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा